व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक महत्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे, ती म्हणजे प्रपंच परिवाराने एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे, जो आहे आपल्या hindu व्यावसायिकांसाठी, तरुणांसाठी आणि ज्यांना रोजगार हवा आहे त्यांच्यासाठी. हा उपक्रम नेमका काय आहे, तर आपण hindu व्यावसायिकांची महाराष्ट्रभरामधून एक लिस्ट तयार करणार आहोत. ती लिस्ट आपण महाराष्ट्रभरातल्या hindu ग्राहकांपर्यंत पोहोचवणार आहोत. आपल्यातले व्यवहार आपल्यातच व्हावेत, हाच यामागचा एक निर्मळ उद्देश आहे. प्रपंच परिवारातर्फे आपण शिष्यवृत्ती योजना जाहीर करत आहोत. मात्र या सगळ्या गोष्टीचा लाभ हा परिवारातील सदस्यांनाच असणार आहे, कारण जिसका साथ उसका विकास. तर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जय श्रीराम म्हणा, प्रपंच परिवाराचे सदस्य बना. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा, आम्ही सर्व योजनांची माहिती तुम्हाला देऊ. परिवाराचा सदस्य होण्यासाठी आपण ऐच्छिक वर्गणी, ऐच्छिक शुल्क घेत आहोत. यामध्ये कोणावरही जबरदस्ती अजिबातच नाही. 8855099843 हाच आपला ट्रान्झॅक्शनसाठीचा नंबर आहे. म्हणजे गुगल पे, फोन पे यावर तुम्ही ऐच्छिक शुल्क देऊन सदस्यता घेऊ शकता. आपण सदस्यांना एक सदस्य क्रमांक आणि ID card देणार आहोत, जेणेकरून आपल्याला सगळ्या गोष्टींचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल आणि आपल्याला ती लिस्ट व्यवस्थित बनवता येईल. चला तर मग एकत्र येऊया आणि नवा इतिहास रचूया. मित्रांनो, 8855099843 नक्की संपर्क करा. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. घडलंय असं की pahalgam attack नंतर अनेकांच्या अनेक प्रतिक्रिया येऊ लागल्या. त्याचप्रमाणे pakistan च्या सुद्धा प्रतिक्रिया येऊ लागल्या. pakistan चे पंतप्रधान नवाज शरीफ यांचे बंधू शहबाज शरीफ यांच्यामार्फत असं कळवण्यात आलं की भारताने उगीचच शेफारून जाऊ नये, भारताने विनाकारण आमच्याशी पंगा घेऊ नये, नाहीतर आम्ही सुद्धा 130 अण्वस्त्र तयार ठेवलेले आहे. हे काही आम्ही शोभेसाठी ठेवलेले नाहीये. 130 क्षेपणास्त्रांचा, अण्वस्त्रांचा मारा करून आम्ही भारताला बेजार करून सोडू. आम्ही इथे अनागोंदी माजवू आणि युद्ध होईल, खूप मोठं युद्ध होईल, ज्यामध्ये भारताचं खूप मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्हाला हलक्यात घेऊ नका, असं यांच्याकडून सांगण्यात आलं. ही बातमी बाहेर येते ना येते तोच आणखी एक बातमी या शहबाज शरीफ यांच्याबद्दलची बाहेर आली. हास्यास्पद बातमी आहे. कदाचित ही बातमी ऐकल्यानंतर तुम्हाला हसू आवडणार नाही. मित्रांनो, भारताला आम्ही धडा शिकवू, भारत आमच्यासमोर काही नाहीये, भारताच्या सैन्याला आम्ही पळवू पळवू मारू, असं म्हणणारे शहबाज शरीफ <laughs> यांना दुसऱ्याच दिवशी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं, कारण यांचा मूळव्याध उफाळून आला. खरंय, मूळव्याधीचं ऑपरेशन, बरं हे सुद्धा अत्यंत जटिल असं ऑपरेशन आहे, कारण डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की यांना नको त्या ठिकाणी पार्श्वभागावर गळू झालाय आणि हे ऑपरेशन अत्यंत जटिल अवघड आहे. शस्त्रक्रिया करावी लागणार आहे, ती इथे करता येईल का नाही आम्हाला माहीत नाही, लंडन गाठा. तसं यांचे जे लष्कर प्रमुख आहेत मनसूर, हे अगोदरच परागंदा झालेले आहेत, फरार झालेले आहेत. pakistan लष्कर प्रमुख मनसूर यांनी त्यांच्या मुलांना, बायकोला या आधीच लंडनला पाठवून दिलेलं आहे. pakistan लष्करातील मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांचे कुटुंब हे केव्हाच पाकिस्तानातून निघून गेलेले आहेत. पाकिस्तानातील अनेक व्यावसायिक देखील पाकिस्तानातून निघून गेलेले आहेत. लंडनला म्हणा, USला म्हणा, हे तिकडे जाऊन स्थायिक झालेले आहे. सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये यांना पाकिस्तानात राहायचं नाहीये. pakistan लष्करातील अनेक अधिकारी देखील हे फरार आहे, हे ड्युटीवर नाहीये. लष्करातील सैनिकांना हे कळत नाहीये की नेमके आपले हे अधिकारी कुठे परागंदा झाले, हे कुठे तोंड काळं करून लपलेले आहे. एकीकडे भारताला धडा शिकवण्याची भाषा करायची, एकीकडे भारताला आम्ही नेस्तनाबूत करून टाकू अशा वल्गना करायच्या, मात्र दुसरीकडे पळून जायचं. हा नेमका काय प्रकार आहे हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. यासाठी पाकिस्तानचं लष्कर हे या अधिकाऱ्यांना शोधत फिरत आहे. पाकिस्तानची सध्याची परिस्थिती अशी आहे मित्रांनो की जर हे पाकिस्तानी लष्करी अधिकारी या सैन्याच्या हाताला लागले तर कदाचित पाकिस्तानचं हे सैन्यच त्या लष्करी अधिकाऱ्यांना बळ्यात आले. त्याचं कारण असं आहे की युद्धजन्य परिस्थितीमध्ये याच पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांनी या सैनिकांना लोटलेलं आहे. फक्त सैनिकांनाच नव्हे तर पाकिस्तानच्या नागरिकांना देखील लोटलेलं आहे. पाकिस्तानमधून सुद्धा अनेक जण या हल्ल्याचा निषेध करत आहेत, मात्र त्याच पाकिस्तानातले काही भामटे शरद पवारांचं कौतुक करत आहेत, राहुल गांधींचं कौतुक करत आहेत, अखिलेश यादवचं कौतुक करत आहेत, ममता बानोचं कौतुक करत आहेत. कमालीची गोष्ट म्हणजे आपले कोमटराव सध्या भारतात नाही, त्यामुळे कदाचित पाकिस्तानकडून त्यांच्यावर कधी प्रतिक्रिया आलेली नाही, नाहीतर नव्यानेच मौलाना झालेल्या उद्धव ठाकरे यांचं सुद्धा कौतुक पाकिस्तानने नक्कीच केलं असतं. मुख्य मुद्दा, मूळ मुद्दा असा आहे की pakistan भारतावर अणुहल्ला करू शकतो का? तर याचं उत्तर आहे की पहिले तर यांची फाटे. त्याचं कारण असं आहे की अण्वस्त्र जर तुम्हाला कोणावर चालवायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला वर्ल्ड ऑर्गनायझेशन जी आहे, युनो जी आहे, त्यांची परमिशन लागते.
ट्रीटी साईन झालेले आहे, करार साईन झालेले आहे. दुसरीकडे अमेरिकेने या मनसूरला ओसामा बिन लादेनपेक्षाही मोठा आतंकवादी जाहीर करून टाकलेला आहे. ज्याप्रमाणे ओसामा बिन लादेन याचा नायनाट अमेरिकेने केला, त्याचप्रमाणे या मनसूरचा म्हणजे पाकिस्तानी लष्कर प्रमुखचा नायनाट सुद्धा भारताने केल्यास आम्हाला आश्चर्य वाटणार नाही, असं अमेरिकेने आधीच जाहीर केलेलं आहे. यावरून आपण लक्षात घेऊ शकतो की narendra modi यांनी विदेश दौरे करून पाकिस्तानची कशी ठोकलेली आहे. इस्रायल आपल्याला मदत करायला तयार आहे, रशिया आपल्याला मदत करायला तयार आहे, चीनची सुद्धा सध्या तंतरलेली आहे. त्याचं कारण असं आहे की चीनसाठी भारत हा खूप मोठी बाजारपेठ आहे. उद्या जर चीनी प्रोडक्ट्सवर संपूर्ण भारतीयांनी बहिष्कार घातला तर फाके पडतील यांच्या घरामध्ये सुद्धा. पण आपल्याकडच्या लोकांना या गोष्टीचं गांभीर्य अजूनही अजिबातच नाही. असो, हरकत नाही. यासाठीच आम्ही जनजागृतीचं काम करत असतो, यासाठीच आम्ही वेळोवेळी पोटतिडकीने या गोष्टी सर्वांसमोर मांडत असतो. pakistan आतापर्यंत खूप वेळा वल्गना करत आलेले आहे. आम्ही ह्या करू, आम्ही द्याव करू, आम्ही भारतीय लष्कराचं ह्याव करू, द्याव करू. हे करू काहीच शकत नाही, काहीच करू शकत नाही ते. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आतापर्यंत जवळपास 4 वेळा आपलं आणि पाकिस्तानचं युद्ध झालेलं आहे. या चारही युद्धांमध्ये यांना धोवाडीत बसलेली आहे. यांच्या सैनिकांना आपल्या सैनिकांनी पळवू पळवू मारलेलं आहे, तरी सुद्धा हे छातीवर मेडल लावून हिंडतात. हा कोडगेपणा आहे, हा नालायकपणा आहे. आता अनेक जण असंही म्हणू शकतात की नाही नाही, देशाप्रती त्यांनी कार्य केलेलं आहे, शिस्तीसाठी सुद्धा त्यांना ते मेडल्स दिले जाऊ शकतात वगैरे वगैरे वगैरे. काही करा तिकडे, तुम्ही पाठीवर सुद्धा मेडल लावून हिंडा, गळ्यात घालून हिंडा, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. तुम्ही बळकुटे आहात, भित्रे आहात, हेच सिद्ध होईल दरवेळेस. तर pakistan भारतावर हल्ला करू शकतो का? नाही. फाटली आहे सध्या, तंतरली आहे यांची. आजच्याच वर्तमानपत्रांची मुख्य बातमी अशी आहे की पाकिस्तानने आपलं अर्ध अधिक सैन्य समुद्र तटावर आणून ठेवलेलं आहे, कारण यांना भीती वाटायला लागलेली आहे की भारताची युद्धनौका आता त्या दिशेने जाते की काय आणि यांचे समुद्र किनारे उद्ध्वस्त करते की काय. एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. समजा पाकिस्तानने युद्ध सुरू जरी केलं आणि अण्वस्त्रांची धमकी जर हे भारताला देतात तर यांचं क्षेत्रफळच किती आहे हो? उत्तर प्रदेश एवढं तरी क्षेत्रफळ आहे का पाकिस्तानचं? एक बॉम्ब फेकला की यांचे 4 प्रमुख शहरं खलास. लाहोर, कराची, रावळपिंडी, इस्लामाबाद. याच्या पलीकडे आहे काय? फार फार तर ते मुलतान. याच्या पलीकडे पाकिस्तानमध्ये आहे ते काय?
आणि हे भाषा करतात आपल्यासारख्या बलाढ्य देशाला नमवण्याची. पंतप्रधान narendra modi यांनी भारतीय लष्कराला खुली सूट दिलेली आहे. भारतीय सेना, भारतीय वायुदल, भारतीय हवाई दल या तिन्हींचे प्रमुख आणि या तिन्ही दलांचे प्रमुख असलेले CDS यांच्यासोबतच्या महत्त्वाच्या बैठकीमध्ये narendra modi यांनी जाहीर केलेलं आहे की सैन्याला पूर्ण मुभा आहे, कार्यवाही करण्याची वेळ तुम्ही निवडा, कार्यवाही कशी करायची तुम्हीच ठरवा, मात्र कार्यवाही करण्या अगोदर फक्त आम्हाला कळवा, म्हणजे आम्हाला डिप्लोमसी सांभाळता येऊ शकते. काय आपल्याकडे काही जण अगदी उतावळेपणाने समोर येत आहेत आणि म्हणत आहेत की धडा शिकवा, धडा शिकवा. हो, धडा शिकवणारच आहोत त्यांना, पण संयम असणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. आता यावरच एक अत्यंत सुंदर असा व्हिडिओ आपण लवकरच सादर करणार आहोत, तो सुद्धा अवश्य बघून घ्या की आपल्याकडचे लोक कसे उतावळे झालेले आहेत की narendra modi यांनी ताबडतोब राफेल पाठवावे, तेजस विमान पाठवावं, सुखोई पाठवावं, युद्ध नौका पाठवाव्यात, तोफा पाठवाव्यात, रणगाडे पाठवावे, लष्कर पाठवावं आणि पाकिस्तानला नेस्तनाबूत करून टाकावं. अनेक जण जाहीर समोर येऊन अशा मागण्या करत आहेत. मनोज जरांगे हे सुद्धा त्यातलेच एक आहेत. नेमकं जरांगे काय बोलले, कसं हास्यास्पद आहे हे सगळं काही, हे पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे आपण मांडणारच आहोत. मात्र तुर्तास हा जो महत्त्वाचा विषय आहे की भारतावर pakistan अणुहल्ला करणार की नाही, तर आधी या शहबाज शरीफने याच्या पार्श्वभागावर ऑपरेशन करून घ्यावं, स्वस्थ व्हावं, बेडवर पडल्या पडल्या थोडासा विचार करावा की आपल्याकडे मूळव्याधीचं ऑपरेशन व्यवस्थित होत नाही, आपण काय सर्जिकल स्ट्राईक आणि असे ऑपरेशन करणार आहोत भारतावर. तेव्हा थंड घ्या पाकिस्तानांनो, तुमची तेवढी अवकात नाही. narendra modi यांनी कडक पावलं उचललेली आहेत. मीडियाला सुद्धा स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स देण्यात आलेले आहेत की इथून पुढे भारत सैन्य आणि भारताची कारवाई यावर फार भाष्य करत नका, फार तसं गवगवा करण्याची गरज नाही आहे, कारण आपल्याकडची इन्फॉर्मेशन तिकडं लीक होणं खूप स्वाभाविक आहे, ते खूप सोपं आहे. 26/11च्या वेळेस हाच प्रकार झाला होता. इकडे आपली लोकं मरत होती पाकिस्तानमध्ये, आपल्याकडचंच लाईव्ह रिपोर्टिंग बघून तिकडचे त्यांचे आका ह्या दहशतवाद्यांना इन्स्ट्रक्शन्स देत होते. अशा गोष्टी होऊ नयेत यासाठीच काही यूट्यूब चॅनल्सवर सुद्धा बंदी आणण्यात आलेली आहे. वर्तमानपत्र असोत किंवा न्यूज चॅनल्स असोत यांना सुद्धा स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन्स देण्यात आलेले आहे. यूट्यूबर्सना सुद्धा स्ट्रिक्टली सांगण्यात आलेलं आहे की जरा संयम ठेवा, आवर घाला थोडा मनावर, धडा शिकवला जाणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, उरी घडल्यानंतर काय घडलं होतं, पुलवामाचा हल्ला घडल्यानंतर काय झालेलं होतं आणि आता त्यापेक्षाही काहीतरी मोठं घडणार आहे. विश्वास ठेवा, भारतीय लष्करावर, भारतीय सैन्यावर आमचा संपूर्ण विश्वास आहे. त्यांच्या निष्ठेवर, त्यांच्या देशप्रेमावर आमची काहीही शंका नाही. आम्ही त्यांच्यासोबत आहोत सदैव.
अपेक्षा आहे की तुम्ही सुद्धा या मताशी सहमत असाल. मित्रांनो, आपल्या आपल्यातलेच व्यवहार वाढावेत यासाठीच प्रपंच परिवाराने उपक्रम हाती घेतलेला आहे की महाराष्ट्रातले तमाम व्यावसायिक यांनी आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क साधावा. त्याची एक आपण लिस्ट तयार करत आहोत. hindu ग्राहकांपर्यंत ही लिस्ट आपण पोहोचवणार आहोत, ज्यातून आपल्यातले व्यवहार आपल्यातच होतील. आपला पैसा इतरांकडे न जाता आपल्याचकडे जर राहिला तर त्यातून आपल्याच मुलाबाळांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. आपला पैसा जर इतरांकडे गेला तर कदाचित आपल्या मुलाबाळांवर उद्या बॉम्ब पडतील. आता बॉम्ब पाडायचे की त्यांचं भविष्य उज्ज्वल करायचं हे आपण ठरवूया, ते आपल्या हातात आहे. ज्याने त्याने विचार करावा आणि सहकार्य करावं. प्रपंच परिवाराचे सदस्य होण्यासाठी आपण ऐच्छिक शुल्क घेत आहोत, तेव्हा 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला तुमच्या ऐच्छिक शुल्काची एक स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला सदस्यता प्रमाणपत्र आणि I card आम्ही इश्यू करू आणि तिथून पुढे आपले हे सगळे व्यवहार चालू होतील. 8855099843 हाच आपला ट्रान्झॅक्शनसाठीचा नंबर आहे. जीपे नंबर हाच आहे, फोनपे नंबर हाच आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा, परिवार वाढवा, आपल्या आपल्यामध्ये व्यवसाय करा, सावध राहा, सतर्क राहा आणि Maha Prapanch बघत राहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.